dodamarg मध्ये आज भाजप नेते विशाल परब यांनी झंझावाती दौरा केला. दोडामार्गमध्ये आज भाजपसाठी चांगलं वातावरण आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते नारायण राणे यांचा विजय निश्चित आहे. या मतदारसंघात नारायण राणे 2.5 लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी होतील. नारायण राणे चांगले लीड घेतील. दोडामार्गमध्ये झालेल्या मतदानात नारायण राणे यांना 90% मते मिळतील असा विश्वास यावेळी विशाल परब यांनी व्यक्त केला. भाजपचे कार्यकर्ते जोमात काम करत आहेत. हे मत राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशा पद्धतीचं आहे. यावेळचे मतदान भारतासाठी करा असे आवाहन यावेळी विशाल परब यांनी केले.
मंत्री अमितजी शहा साहेब उद्या येत आहेत आणि त्यानिमित्ताने आज रात्रीपासूनच, संध्याकाळपासूनच कोकणातली सगळी जनता, सिंधुदुर्गातली जनता सगळ्या तालुक्या तालुक्यातनं रत्नागिरीच्या दिशेने सन्माननीय अमितजी शहा साहेब की 2 ते 2.5 लाखाचं जे लीड आहे ते आमचं sindhudurg जिल्ह्यातनं चांगल्यापैकी लीड होईल आणि कोकणातनं सगळ्यात जास्त मताधिक्य जे आहे ते सावंतवाडी मतदारसंघातनं जाईल लीड, अशी आम्हाला आशा आहे. त्यात मागील खासदारांनी काही काम केले नाही किंवा त्यांनी काम न करण्यापेक्षा विकास कामावर केव्हा बोलले नाही. राणे साहेबांचं जेवढं वाईट सांगायचं तेवढं सांगायचं, पण विकास कामावर काय बोलायचं नाही. त्यामुळे विकासापेक्षा या लोकांचे इतर गोष्टी जास्त होतात. माझं असं म्हणणं आहे की राणे साहेबांनी आज 35-40 वर्षात जे विकास कामं केलीत किंवा आज कोकणाला जे वेगळं देशामध्ये नाव नेलं आहे, आज केंद्रामध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं आहे, कारण त्यांचं कार्य पाहूनच हे सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात राणेसाहेब खासदारही होतील आणि पुन्हा केंद्रात मंत्रीसुद्धा. स्थानिक सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते संपूर्ण घर टू घर प्रचार दौरा हा बऱ्यापैकी झालेला आहे. मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा घर टू घर दौरा पूर्ण होऊन दुसरी सुद्धा फेरी झालेली आहे. तर आज मला असं सांगावं असं वाटतंय की सन्माननीय नारायणराव राणे साहेबांना जास्तीत जास्त लीड हे दोडामार्ग तालुक्यातनं ह्यावेळी नक्कीच मिळेल अशी आम्ही आशा बाळगली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.